नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन.
प्रचाराचा ताफा थांबवून शाहू महाराज धावले मदतीला, अपघातग्रस्त युवकाला दाखल केले रुग्णालयात. गोव्यात काँग्रेसकडून उमेदवाराची घोषणा, विद्यमान खासदाराचं तिकीट कापून विधानसभेत पराभूत नेत्याला संधी. तुम्ही कितीही धमक्या द्या, तुमच्या धमक्यांना भीक न घालणारी ही अवलाद आहे. हा महाराष्ट्र पुन्हा एक्याने चालवू शकतो हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, खासदार शरद पवार यांचा विरोधकांना इशारा. श्री गाडगे महाराज मिशनच्या अध्यक्षपदी यशोमती ठाकूर व चेअरमनपदी मधुसूदन मोहिते पाटील यांची फेरनिवड संपन्न. 65 वर्षात विकास केला नाही, आता 10 वर्षाचा विकास कसा मागता, आमदार राम सातपुते यांचा काँग्रेसला सवाल. भाजपच्या 400 पारचा नारा म्हणजे संविधान बदलण्याचे कटकारस्थान, आमदार प्रणिती शिंदे यांचा भाजपवर गंभीर आरोप. उदयराजे म्हणाले, तुतारी म्हणजे काय? आज कोणीतरी चिन्ह घेतलं आहे. पूर्वीच्या काळात आमच्या वाड्यात तुतारी वाजायच्या, कुठेही लग्नाला गेलं तरी तुतारी असतातच, अशी मिश्किल टिप्पणी करत उदयराजेंनी शरद पवारांना ललकारलं. पोकळ घोषणा देणाऱ्या काँग्रेस आघाडीला पराभूत करा, आठवले यांचे कार्यकर्त्यांना आव्हान. आता तरी देवा मला पावशील का? हार्दिक पांड्या पोचला देवाच्या दारी, सोमनाथ मंदिरात केला जलाभिषेक. मंत्री बबनराव घोलप आणि माजी आमदार संजय पवार यांनी अखेर केला शिवसेनेत प्रवेश.